हा आलो आलो, काही नाही होत, काही होत नाही.
अरे काहून पन्नास रुपये गेले.
पाणी अर्धा.
काय रे, ही कैरी पुरी स- खराब झाली डायरेक्ट, आता पुरी सडली, काही नाही राहिले, बोंडत नाही राहिलं का अजिबात कैरी.
पाणी जादा. चला पुढे घेऊन.
छह लेबर बोले, पाच छह लेबर खाली. हाँ हाँ, फिर भैया ले लंबी बात भाई.
नुकसान म्हणजे काय, पाणी.
भाऊ, मला सांगा काय नुकसान झालं तुमचं, काय सांगा?
माझे नाव सुरेश नारायण सुळसुळे, राहणार सामनगाव, तालुका जिल्हा जालना जिल्हा, गाव सामनगाव. आमच्या गावामध्ये माधव एकनाथराव पवार यांच्या शेतामध्ये त- पाझर तलावाचं पाणी घुसलेलं आहे दहा एकर कपाशीमध्ये.
यात काय नुकसान झालं, किती नुकसान झालं?
शंभर टक्के नुकसान झालेलं आहे कपाशीचं.
काय अपेक्षा आहे तुमची?
तरी शासनाने याची दखल घ्यावी हीच अपेक्षा आहे.
विहिरी पाणी गेली, सगळं गेलं.
जवळ जाऊन घ्यावं जरा.
अरे हेच वळण केवढं हे पाय नाही तर.
हो ना, पलीकडे येत नव्हतं ना.
यार तू घरी रस्ता झाला.
आसाराम डोंगरे, राहणार सामनगाव, सामाजिक कार्यकर्ता. आज मी माधव एकनाथ पवार यांच्या शेतामध्ये गट नंबर एकावन्नमध्ये स्वतः समक्ष पाहणी करण्यासाठी आले आहे. इथं गंभीर परिस्थिती झालेली आहे. हे पूर्ण क्षेत्र पाहिलं, अकरा एकरमध्ये पूर्ण पाणीच पाणी झालेले आहे आणि हे पाझर तलावाचा परिणाम जास्त झालेले आहे. तरी एकरी अकरा क्विंटल किंवा साडेदहा क्विंटल कापूस होतो इथं. तर याची नुकसान भरपाई शासनानं द्यावी आणि शासनाने याची चांगल्या प्रकारे दखल घेऊन न्याय देण्याचं काम करावा, हीच माझी ही शासनाला विनंती आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
भाऊ, काय सांगाल, काय अडचण आहे तुमची, काय तक्रार?
मी माधव एकनाथ पवार, सामनगाव येथील शेतकरी आहे. माझे गट नंबर एकावन्न मध्ये माझे आणि माझ्या बंधूचे मिळून असे साडेतेवीस हेक्टर क्षेत्र साडेतेवीस एकर क्षेत्र आहे. तर माझ्या हिश्श्याच्या क्षेत्रामध्ये सुमारे अकरा ते साडे अकरा एकर कपाशी पीक आहे. तर आज रोजी ह्या पाझर तलावाच्या बॅकवॉटरमुळे पूर्ण पाणी शेतात रिटर्न येऊन पूर्णपणे कपाशी पीक उद्ध्वस्त झालेले आहे. मी वारंवार प्रशासनाला खूप तक्रारी दिल्या, आत्मदहनाचा इशारा दिला. माझ्याकडे सगळे अर्ज वगैरे केलेले सगळे अ, ठेवलेले आहेत मी दोन हजार सोळापासून तर आजपर्यंत, पण याची प्रशासनानं कोणतीही दखल घेतलेली नाही. प्रशासन काय करतं, एखाद्या शेतकऱ्याच्या शेतात जर गांजेची झाडं लावलेली आहेत, ती जर त्यांना बातमी मिळाली तर अख्खे डिपार्टमेंट, पोलीस ठाणे सगळे तुमच्या शेतात येऊन पाहणी करतात, त्या शेतकऱ्यावर गुन्हा दाखल करतात. तर आज रोजी शेतकरी इतका संकटात आहे. आम्ही वारंवार सूचना दिल्या, एकही प्रशासनाचा अधिकारी किंवा कर्मचारी इथं पाहायला येत नाही. आम्ही जिल्हा परिषदला बी खूप तक्रारी केल्या, बाबा हे पाझर तलावाचं काहीतरी तुम्ही विल्हेवाट लावा, पण त्यांनी सुद्धा कोणतीही दखल घेतलेली नाही. आता मी गेल्या वर्षी माझ्या मुलीचं लग्न केलंय. माझ्या मुलीच्या लग्नाला कमीत कमी चौदा ते पंधरा लाख खर्च आलाय. तर मी खर्च ह्या हिशोबाने केला, बाबा माझं पुढं चालून भविष्यात पीक येईल, मी त्याच्यावर जे पाहुणे रावळ्याकडून काही खाजगी सावकाराकडून पैसे घेतलेले आहेत मी त्याच्यावर देऊन टाकील. पण आज रोजी मी वीस ते पंचवीस लाखाच्या घरात कर्जबाजारी आहे. माझ्याकडे याशिवाय दुसरं काही उत्पन्नच नाही ना, जे शेतीवर आहे तेच माझं अवलंबून आहे, बाकी मला कोणताही सोर्स नाही कमाईचा. पण आज रोजी मी पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. तर माझी एक प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की माझ्या या क्षेत्राची पाहणी करून पंचनामा करून योग्य ती मला त्याचा मोबदला मिळावा, नाही तर अन्यथा मी आपल्या कार्यालयासमोर येऊन आत्मदहन करीन, एवढं मी शंभर टक्के गॅरंटीने सांगतो. मला आता जगण्याची उमेद राहिलेली नाही, कारण माझ्या पुढे वाढता कर्जाचा डोंगर, बँकेचे सुद्धा सात ते आठ लाख रुपये लोन माझ्याकडे आहे, त्यांचे सुद्धा मला नोटीस आलेले आहेत, घरी सांभाळून ठेवलेले आहे मी सगळ्या कुटुंबाला. माझ्या माझ्या मुलाचं शिक्षण भविष्यात त्याचं काय आहे, त्याचं शिक्षण चालू आहे, मला आता फी भरण्यासाठी सुद्धा पैसे नाही. हेच पीक उभा करण्यासाठी मी सावकाराकडून पैसे घेऊन त्याला खत, पाणी, फवारणी, औषध वगैरे खर्च केलाय आणि जी माझ्या तोंडी येणारा घास होता तो निसर्गानं माझ्याकडून हिरावून घेतला. तरी प्रशासनाला जोडून विनंती आहे, माझ्या शेतात येऊन पाहणी करून पंचनामा करून मला ताबडतोब योग्य ते मदत द्यावी अशी मी सगळ्या डिपार्टमेंटला विनंती करतो.
तनपुरे, राहणार सामनगाव, जिल्हा जालना. माधव एकनाथ पवार, सर्वे नंबर एक्कावन्न आहे ना, यांच्या शेतामध्ये दहा अकरा एकर मध्ये पुरं पाणीच पाणी आहे. आणि बघा तुम्ही, सगळं पाणी दिसायला लागलं सगळीकडे. आणि याच्यात शासनाने दखल घेऊन यांना काहीतरी हेक्टरी मदत द्यायला दिली पाहिजे. आणि पाझर तलावाचा इतका असर होऊ राहिला याला की दर साल दोन हजार सोळा पासून पाणीच पाणी होऊ राहिलं. हे दरवर्षी माल व्याजाने पैसे काढ, हे कर, माल पेरीते आणते आणि ते मालच येत नाही हातामध्ये. त्याच्या मुलीचं आज वर्षी लग्न झालं, दहा अकरा लाख रुपये लग्नाला गेले, पाच सहा लाख रुपये कर्ज आहे त्याच्यावर, बँकेचं दहा नऊ दहा लाख रुपये कर्ज आहे. आता हे फेडाचं कोण कोण हे प्रश्न आहे ना. सरकारला जे मागितलं ते देत नाही. हे लाडकी बहीण दिली, काय लाडकी बहीण पाहिजे ती से नुकसान पाहिजे ना शेतकऱ्याचं भरपाई. आता यांनी मुख्यमंत्री साहेबांनी दखल घ्यावी याच्यावर. पंजाब सारखं पंजाबमध्ये पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत दिली, तशी कधी Maharashtra त मदत दिली तर शेतकरी काहीतरी जगू शकतो चांगल्या पद्धतीनं. अरे बघा ना, सगळं हे गेलं ना कायऱ्या, पुऱ्या सळड्या कायऱ्या, काय हे सगळं पाणीच पाणी झालं. काय हे सगळं पाणी आहे ना या वावरामध्ये, गुडघ्या कमरा इतकं पाणी साचलं.
नंबर शिवाजी पडूळ, राहणार सामनगाव. आम्ही आज येथे श्री माधव एकनाथराव पवार यांच्या गट नंबर एक्कावन्न मध्ये पाझर तलावाचं बॅकवॉटर घुसलेलं आहे, त्याची पाहणी करण्यासाठी आज मीडियाचे बांधव आणि आम्ही शेतकरी बांधव येथे उपस्थित आहेत.
आता यांच्या लगभग दहा अकरा एकरमध्ये अ, पूर्ण शेततळ्याचं रिटर्न याचं पाझर तलावाचं बॅकवॉटर घुसलेलं आहे. त्यांची पूर्ण दहा अकरा एकर श- सरकी अ, ही पाण्याच्या पूर्ण पाण्यामध्ये आहे. अ, त्यांचं लगभग उत्पन्न यात अ, आपण अ, दहा क्विंटल एकरी पकडलं तरी दहा शंभर एक क्विंटल कपाशीचं म्हणजे एक आठ नऊ लाख लाखाचं नुकसान झालेलं आहे. यांनी या खर्चासाठी लोकांकडून व्याजानं पैसे काढून, काही बँकेचे कर्ज काढून अ, घेतलेले आहे. आणि गेल्या वर्षीच म्हणजे आज वर्षी यांच्या मुलीचं लग्न म्हणजे दहा पंधरा लाख रुपये यांचा खर्च झालेला आहे. म्हणजे या माणसावर आता लगभग पंधरा वीस लाख रुपये कर्ज आहे. हे कर्ज आता यांनी फेडायचं कसं? अ, हे म्हणजे अ, गेल्या समजा सात आठ दिवसापासून यांनी जेवण वगैरे त्यागलेलं आहे. म्हणजे आत्महत्येच्या अ, मानसिकतेत हे होते. आम्हीच यांना गावकऱ्यांनी समजूत घातली आणि यांचं थोडं समाधान केलं. तर आता याकडे प्रशासनाने तरी थोडे लक्ष द्यावे आणि या स- तलावाच्या पाण्याचं काहीतरी व्यवस्थापन करून यांना यांची नुकसान भरपाई देण्यात यावी.
हे हे जे क्षेत्र आहे जमिनीचं, हे धरणात जाईल वगैरे आहे का?
नाही, धरणात नाही, यांचं वैयक्तिक क्षेत्र आहे.
माझं नाव परमेश्वर जगन्नाथ पडूळ, राहणार सामनगाव, जालना जिल्हा. माधव एकनाथराव पवार यांच्या शेतात आज रोजी नुकसान झालेलं आहे. दहा लाखाचं उत्पन्न झालं असतं यायला, पण आज रोजी याच्या शेतात पाणी साचल्या पाझर तलावामुळं पुरं याचं नुकसान झालेलं आहे. याच्यावर प्रशासनानं दखल घ्यावी. आज रोजी हे कपाशीचं पुरं नुकसान झालेलं आहे. याच्यात पाणी असल्यामुळं शासनानं ताबडतोब याची तात्काळ दखल घेऊन यांना नुकसान भरपाई द्यावी, याची माझी अपेक्षा आहे.